झूम कर. MIDCचा हा रस्ता पूर्णपणे खचलेला आहे आणि या रस्ता खचल्यामुळे या ठिकाणी जो मोठा खड्डा झालेला आहे तो बदलापूरकरांना मृत्यूचं आमंत्रण देणारा ठरतोय. आपण आता बघतोय, मी आता बदलापूर पूर्व MIDC रस्त्यावर आहे आणि या आपण खड्ड्याची अवस्था बघतोय. रस्ता पूर्णपणे खचलेला आहे. या ठिकाणची संपूर्ण रस्त्याची जर आपण परिस्थिती बघितली तर हा रस्ता अतिशय दयनीय झालेला आहे आणि जो खड्डा आपण जो म्हणतोय तो रस्ता खचल्यामुळे जो खड्डा तयार झालेला आहे तो खूप मोठा खड्डा तयार झालेला आहे आणि त्या खड्ड्यात मोठमोठी वाहनं आदळत आहेत. मात्र रात्रीच्या वेळेत या ठिकाणी चारचाकी वाहनांना त्या खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे काल या ठिकाणी मोठा अपघात झालेला आहे आणि याच संदर्भात आपण आता माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी मोहिनी जाधव, आपले बदलापूरमध्ये मी आपलं स्वागत करते. बदलापूरच्या रस्त्यावरील खड्ड्यांची दैना जी आहे ती काही संपेनाशी झालेली आहे. खड्ड्यांची मालिका जी काय आहे ती संपत नाहीये. वर्ष सरत आलेलं आहे, मात्र खड्डे वाढत चाललेले आहेत बदलापूर शहरातील. आणि आपण आता बघतोय की पावसाळ्यात, ऐन पावसाळ्यात बदलापूरच्या रस्त्यांची जी काही चाळण झालेली आहे ती आपण सगळे बदलापूरकर रोज अनुभव घेत आहोत. या ठिकाणी ही परिस्थिती अतिशय दयनीय झालेली आहे. या रस्त्यावरून अनेक वाहनं रोजचा प्रवास असतो अनेक वाहनांचा. आपण बघतोय या ठिकाणी अवजड वाहनांसोबत इतर चारचाकी वाहनं, खाजगी वाहन चालक या ठिकाणी या रस्त्यानं खूप प्रवास करत असतात. मात्र या खड्ड्याची जी अवस्था आपण बघतोय, रस्त्यांची अवस्था जी बघतोय, हे रस्ते आपण जे बघतोय चिखलमय झालेले आहेत, कारण त्याचबरोबर रस्ता देखील जो आहे तो खचलेला आहे आणि या खचलेल्या रस्त्यावर झालेल्या खड्ड्यामुळे मोठा त्रास जो आहे तो वाहन चालकांना सहन करावा लागतो आहे. आणि याच वेळी रात्रीच्या वेळेला या ठिकाणी जो अपघात झालेला आहे त्या संदर्भात आपण या ठिकाणी ज्यांच्याबरोबर अपघात झालेला आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. तत्पूर्वी या आपण रस्त्याची अवस्था बघतोय. या ठिकाणी हा रस्ता जो आहे MIDCचा रस्ता आहे, अग्निशमन दलाचं या ठिकाणी कार्यालय आहे आणि याच्याच बाजूचा हा रस्ता कुठेतरी मृत्यूला आमंत्रण देणारा ठरतोय. आपण बघतोय या ठिकाणी आपल्यासोबत ज्यांच्यासोबत काल रात्री जो काही प्रकार घडला आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
त्यांची जी गाडी आहे ती या खड्ड्यात आदळून त्या गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आणि त्या गाडीत त्यांचं कुटुंब देखील होतं. मोठा अपघात होता होता टळलेला आहे, मोठा अनर्थ होता टळलेला आहे. या खड्ड्यामुळे कुठेतरी कुठेतरी बदलापूरकरांना आता मनात धास्ती बसलेली आहे. आपण बघतोय गाडीच्या चाकाची जी अवस्था झालेली आहे खड्ड्यात आपटून आपण आता बघतोय आणि यामुळे काल मोठा अनर्थ होता होता टळलेला आहे. गाडीची दोन्ही चाकं खड्ड्यात जोरात आदळून जो काही गाडीचं नुकसान झालेलं आहे. गाडीत संपूर्ण कुटुंब होतं. हे बदलापुरातलेच नागरिक आहेत, बदलापुरातले रहिवासी आहेत. सर, आपलं नाव काय?
शिवाजी दगाटे.
काय झालं रात्री, काय प्रकार घडला?
रात्री 12:30 वाजता मी ह्या रस्त्याने येत होतो, त्यावेळेस अंधारात मला मला दिसलं नाही. त्यावेळेस माझी अचानक गाडी खड्ड्यामध्ये गेली. माझे टायर तर फुटलेच फुटले. त्यानंतर अनेक गाड्यांना प्रयत्न केला थांबवायचा, पण गाड्या काय थांबत नाही, त्यांचे पण टायर फुटले. एकूण 4 गाड्यांचे टायर फुटले रात्री.
लागोपाठ.
हां, त्यानंतर मी स्वतः पावसात भिजत दगडं जमा केले आणि बाजूला आपला डिवायडर बाजूला झाड आहे, ते झाड मी त्याच्यामध्ये लावलं की अनेकांना ते कंट्रोल व्हावं म्हणून किंवा इंडिकेशन व्हावं म्हणून मी लावलं तिथं झाड.
समजून यावं काय? हो, बरोबर.
मग बऱ्याच लोकांना मी साईडनी इंडिकेशन करतो, मी इकडे या बाजूने या बाजूने या, ते लोक त्या बाजूने गेले. आणि 2 वाजता मी रात्री रिक्षा करून घरी निघून गेलो.
कोण कोण होतं तुमच्यासोबत?
फॅमिली होती सोबत.
मी, माझी मिसेस आणि 2 मुलं होतो.
अरे बापरे, पण एखाद्या वेळेस मोठा अपघात झाला असता, जीवावर बेतलं असतं.
हो, घडू शकतो, घडू शकतो, घडू शकतो. हो, बेतलं असतं नक्की.
आणि या सगळ्या रस्त्यांविषयी काय राग संताप व्यक्त करणार आहात?
नाही, खड्डे पडलेले त्या ह्या कंडिशनमध्ये तात्पुरता का होईना त्यांनी काहीतर त्याच्यावर भर टाकून वगैरे ज्या बाकी ठिकाणी करतात त्या ठिकाणी MIDCमध्ये खूप वाईट परिस्थिती मॅडम. हा खड्डा तो ब्लॉक टाकून बुजवलेला आहे, तो खड्डा अगोदर होता, पण हा खड्डा आता 15 दिवसापूर्वी मी पुण्याला गेलो होतो, त्यावेळेस हा खड्डा नव्हता. आता 15 दिवस पडला तर त्याच्यामध्ये त्यांनी परत काहीतरी ब्लॉक वगैरे टाकून तो तात्पुरता बुजवावा, जोपर्यंत पाऊस जात नाही तोपर्यंत.
पण आता याची भरपाई कोण देणार?
हा, आता याची भरपाई कोण देणार?
मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, आत्ताच आपण बघितलेलं आहे. सर, आपलं नाव पुन्हा?
शिवाजी धगाटे.
शिवाजी दघाटे.
हा, धगाटे.
धगाटे. शिवाजी धगाटे नामक बदलापुरातलेच रहिवासी आहेत आणि ते आपल्या कुटुंबासमवेत या रस्त्यावरून रात्री येत असताना त्यांच्या गाडीला मोठा अपघात झालेला आहे. आपण मगाशी पाहिलं आहे, त्या खड्ड्याची अवस्था आपण पाहिलेली आहे.
अरे आपको बाजार आता उधर भी गेट, ये भी गेट कोई नहीं.
त्या खड्ड्यामुळे वाहनांचं नुकसान होत आहे. वाहनांचं नुकसान होत असल्याबरोबर जीवाला देखील धोका निर्माण होत आहे. तो खड्डा जो आहे तो कुठेतरी अपघातांना आमंत्रण देणारा ठरत आहे आणि हा मृत्यूचा सापळा बनत असलेला खड्डा कुठेतरी दुरुस्त करण्याची मागणी वाहन चालक करत आहेत.
प्रशासन व्यवस्था कुठेतरी ढिल्ली पडलेली आहे. MIDCचा हा जो रस्ता आहे तो सतत रहदारीचा रस्ता आहे आणि या ठिकाणी होत असलेल्या त्रासामुळे वाहन चालकांना आता जीवाची देखील भीती वाटते. तुम्ही जर ही बातमी पाहत असाल तर नक्कीच या बातमीवर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. प्रशासनाला देखील याची कुठेतरी दखल घेण्याची आवश्यकता असल्यामुळे आपण हे